खेळू ना इकडं, इकडं असं इकडे खेळू ना. चल इकडे खेळायला, चला चला. बरं बस बस गाडीत बस, चल. तर हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 4 वाजले आणि भरपूर असं मस्त असं वातावरण झालं आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे हे. आणि पाऊस उघडला आहे आता 2 दिवसापासून. आणि आपले ते त्या ठिकाणी कांदे होते ते भरून आपण घरी पण आणले आणि विकून पण टाकले. आणि जे आपले दारापुढचे कांदे होते ते पण विकून टाकले. तुम्ही बघू शकता सगळं रिकामं झालं आहे. इकडे इकडे एवढेच राहिले शिल्लक, ते पण विकून टाकायचे, म्हणजे काही शिल्लक नाही राहणार. आणि या पाऊस उघडलाय तर वातावरण एवढं छान वाटतंय ना. नाही तर म्हणजे पाऊस होता तेव्हा पण भारीच वाटत होतं, पण आता पण भारी वाटतंय, सगळी हिरवळ झाली. आणि आता आम्ही 2-4 दिवसांनी आम्ही जाणार आहे जरा बाहेर, बाहेर म्हणण्याऐवजी घरी जाणार आहे. घराकडं बरेच दिवस झालं गेलो नाही, तर आता आम्ही जाणार आहे 8-10 दिवस घरी, त्याच्यानंतर पुन्हा येणार आहे. आणि सगळे आता मेंबर झोपलेले आहे घरात, आशू पण झोपलेली आहे. तर बघू शकता ह्या इकडं व्हिडिओ, विरांती झोपली आहे. तुम्ही बघू शकता इथं एक गादी टाकून ठेवलेली आहे. आणि वातावरण खरंच खूप छान झालेले आहे, सर्व बाजून नुसती हिरवळ हिरवळ आहे. इकडे बघा, हा हा. आणि तिकडे पाठीमागे ना तो पत्रा उडून गेलाय तिकडे वाऱ्याने, इकडे टाकलेला होता तो तिकडे गेलाय डायरेक्ट. Viraची झोपच नाही झाली, झोपतच नाही. ए Vira, ए वीरू, ए बाबू,
वीरू, वीरू तुला पप्पा आवडते का मम्मी?
कोण आवडत तुला? पप्पा का मम्मी? पप्पा आवडतात का मम्मी? पप्पा कोण आवडतं सांग ना.
वीरू सांग तुला कोण आवडतं बाबू?
किती लाजतो का तू, एवढं कोण लाजतो सांग ना, कोण आवडतं? नाही कोण आवडतं तुला सांग ना. पप्पा का मम्मी, कोण आवडतं?
मम्मी.
पप्पा म्हण रे बाबू, पप्पा म्हण.
मम्मा. मम्मा.
चाल
चालेल, कलर करायचा काम.
बाबू, पप्पा बोल ना. पापा ए गुंडू, शाकाल गुंडू, शाकाल शाकाल.
तर इकडे ना मी आता दुपारचे म्हणजे संध्याकाळचे <laughs> 6, दुपार नाही राहिली, 6 वाजले. तर Viraसाठी हे असं बनवलेलं आहे. तर ह्या खारक्यानं फोडून घेतल्या आणि मिक्सरमध्ये दळून घेतल्या अशा, म्हणजे बारीक भुगा केला होता, त्यानंतर मग दुधामध्ये उकळून घेतलं आणि ते आता Viraसाठी खायला बनवणार आहे. तर आहे ना म्हणजे लहान मुलं Viraला मी खाताना तर दाखवत, पण तिच्यासाठी काय बनवते ते दाखवते, कारण कमेंट्स आली होती अश्विनी तू काय खाऊ घालते, कारण की समजत नाही काय काय खाऊ घालावं म्हणून, तर त्यामुळं थोडीशी हेल्प होती म्हणून मग. आणि खरं लहान बाळांना खाताना दाखवलं तर म्हणजे असं समोरचं खूप जण व्हिडिओ बघतात, तर त्याच्यामुळे म्हणतात नजर लागते ती माहीत नाही, पण त्याच्यामुळं आपण रिस्क नाही, मी पण रिस्क नाही घेत, मी दाखवत नाही खाताना वगैरे, पण असं बनवते ना ते दाखवते.
Vira ए Vira, चल ना इकडे, जेवण कर ना. जेवण नाही नाही करायचं? अ बाई, नाही करायचं जेवण? कर ना जेवण करायचं. विरू, कुठं जायचं? बाहेर जायचं? हा, चल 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 चल. हळू हा, पडशील पडशील. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. खाली बसून जाय उतरायचं. हा, खाली बसायचं तिथं, तिथं खाली बसायचं उतरायला, तसं नाही उतरायचं. हा, बस खाली, खाली बस, बस खाली. हा, उतरा. यान आजीला म्हणा, आजीला म्हणा, गाडीत चावी आण. खाली नाही खेळायचं, गाडीतच खेळायचं आहे. हा, खाली खेळू ना आपण, खाली खेळू ना. इकडं इकडं असं इकडे खेळू ना. चल इकडे खेळायला, चला चला. बरं बस बस, गाडीत बस, चल. विरायला आहे ना फक्त गाडीत आणि गावात एवढंच लागत आहे. चल. चालो गाडी. हा चालो चालो. किक किक वाजव, किक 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 असं वाजव. अय्यो, कशी वाजत रे, वाजव ना किक किक. हे बघ, छान आहे ना किक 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 किक, किती छान आहे. कॉ कॉ. किती गंड आहे. तर विरान मी ना इकडं आपलं तिथं भोपळे डांगराला आहे, तिथं आलेलो आहे. एवढा मोठा भोपळा आला Vira, बघ तिथं, इथं बाय, हे बाय भोपळा बाय. अय्यो, किती मोठा भोपळा इकडे बाय. अय्यो, एवढा मोठा भोपळा आला तरी आम्ही इकडे बघायला नाही आलो. आता आम्ही तोडून नेणार आहे. लय मोठा आहे ना Vira, किती मोठा भोपळा आहे Vira. भोपळा तोडायचा का? केवढा भोपळा आहे, तोडायचं तोडायचं तोडायचं. बापरे, लय पॅक येतो Vira. हा तोडला. आ टन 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 धर. टन टन. मम्माला दाखव ना आपण काय आणलं. मम्माला आण बघ काय आणलं. मम्माला दाखव. मम्मा कुठे आहे? कुठे आहे मम्मा? हे होय. टन टन. नाही, रस्त्याच्या कडाला वरच होता.
बापरे, एवढा मोठा भोपळा.
भाजीचं चाललं होतं ना, भाजीला काही नाही, काही नाही.
किती लिंबार आहे तो.
काय नख टोचून पाय, मोकर कावळा आहे.
हाव.
<laughs> फ्रेश माल आहे, फ्रेश. विराने मी आणलाय बाबा. तर Vira ला ना ते पाहिजे होतं भोपळा, तिच्या हातात दिलाय मी. कसं आहे Vira भोपळा? आपण आणला ना दोघांनी, है ना? भाजी करायची की भोपळ्याची? भोपळ्याची भाजी करायची. चल कापू मग त्याला. कापायचा? चाकू कुठे? चाकू कुठे? कुठे चाकू? कापायच्या? कशा कापायच्या? आशू सगळं कळतंय. चाकू बघितलं का? तिकडे बघ ना. कुठं कुठं चाकू? कुठे चाकू? आजी कुठं? मम्माला बोलो ना, मम्माला बोल, आवाज दे. मम्मा
मम्मा
बोलो.
बोला, आवाज दे मम्माला.
हे काय तिकडे आहे?
तिकडं तिकडं. बाई कसे वाकून पाहत आहे.
आतून आण ना नवीन.
काय आवाज दे.
काय कशी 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 वाट, कशी वाट.
काय दरवाजा उघडी बरं का ती. तिला हात राहू दे. Viraची लय मजा आहे बाबा.
पुढं सरकून बस इथून इकडं.
बाई किती आवाज देत होती तुला मम्मा.
म्हणजे हा बस, तिला उभं राहायला जा. पुढं सरकून बस.
म्हटलं किती आवाज देत होती.
काय फाडून टाकलं काय Viraने?
Viraने फाडला, उंदरांनी फाडले.
मग अयो काय हो?
कधी आता परत?
हा
काय फाडलं?
नाही लागत.
कागद. गाडी इकडे लावूच नका, इकडे उंदरी.
चला आशू. हा घे मग आता उचलून.
आई तर तुम्ही राहते पण भीती वाटते नाही पडायची.
रे Vira नाच. आहा आहा, वा Vira काय नाचती. आहा इकडे बाय.
नाच डान्स कर. असं इकडे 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 पाहून नाचा.
ए बाबू इकडे पाहून नाच ना. इकडे माझ्याकडे. हा नाच आता, नाच बर.
हा, नाचा आता.
हा हा कसं नाचायचं?
कसे कसे आजी पाहूनच नाचायचं.
आहा असं असं नाचायचं, हळूहळू नाचायचं, हळूहळू नाचायचं.
हा?
बंद झालं, बंद झालं तर चालू होईन काय आता. बंद झालं होतं. बाहेर नको जाऊ, बुबू ये बाहेर, बुबू ये.